जय श्रीराम. लक्ष्मणाने सीतेला सांगितलं, ही रेषा ओलांडू नकोस, पण सीतेने दुर्लक्ष केलं आणि त्याचा परिणाम सर्वांनाच माहिती आहे काय झाला. बिझनेसमध्येही काही मर्यादा असतात ज्या ओलांडल्या तर मोठा धोका हा संभवतो. बिझनेससाठी लक्ष्मण रेषा म्हणजे काय? नंबर 1, जास्त कर्ज. गरजेपेक्षा जास्त कर्ज घेतलं तर फसगत होऊ शकते. नंबर 2, स्पर्धकांचा अति आत्मविश्वासाने अवमान करणे. बाजारात कुणीच तुमच्या पुढे नाही असा अहंकार ठेवल्यास नुकसान होऊ शकते. अतिशय धोकादायक डील्स करणे. कोणत्याही डीलमध्ये मोठा विचार करून निर्णय घ्या, नाहीतर अडचण होऊ शकते. योग्य निर्णय कसा घ्यावा? जसे लक्ष्मणाने सीतेला आधीच सावध केलं होतं, तसंच अनुभवी लोकांचा नक्की सल्ला घ्या. मोठ्या गुंतवणुकीच्या निर्णयांपूर्वी मार्केट स्टडी एकदा नक्की करून बघा. तुमच्या बिझनेससाठी कोणती लक्ष्मण रेषा तुम्ही निश्चित केली आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करा. जय श्रीराम.